आहे की महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना भरपूर अडचणी आहेत आणि शेतकरी हवालदिन झालेला आहे. या सरकारने गे निवडणुकीच्या आधी अशी घोषणा केली होती की आम्ही जर आमचं सरकार आलं तर आम्ही सरकार आल्या आल्या आम्ही कर्जमाफी करू आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. अशा मुद्द्यावरती आम्ही एकच मुद्दा घेऊन आलेलो आहे. पुणे जिल्ह्यातील पत्रकार भवनमध्ये पूर्ण महाराष्ट्र राज्यातील कर्जमाफी करून सातबारा कोरा क करण्याबाबत आम्ही देवेंद्र फडणवीसला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. त्यानंतर विभागीय आयुक्त यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. जिल्हाधिकारी यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. तहसीलदार, प्रांत, सगळ्या महसूल शाखेला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि संबंधित मंत्री महोदयांना पत्रव्यवहार केलेला आहे. आम्ही प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक राज्य अध्यक्ष म्हणून मी आज इथं तुमच्यासमोर उपस्थित आहे. माझ्याबरोबर आमचे सहकारी आणि इतर संघटनेचे पदाधिकारी हे बी उपस्थित आहेत. प्रथमतः पत्रकार बंधूंचं मी इथं उपस्थित राहिल्याबद्दल स्वागत करतो आणि माझा मुद्दा एकच आहे की या सरकारने येत्या चोवीस तारखेपर्यंत जर आमच्या शिवप्रहार प्रतिष्ठानच्या निवेदनावरती जर ठोस निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावरती उपोषणाचा इशारा दिलेला आहे. मी शिवप्रहार प्रतिष्ठान आणि इतर संघटनामार्फत आम्ही तीव्र स्वरूपाचं उपोषण करणार आहे तिथं. त्या संदर्भात महसूलचे अधिकारी असतील, संबंधित मंत्री महोदय असतील, जर उद्या दुर्घटना काही घडली त्या उपोषणाच्या ह्याच्यात जर काही अनुचित प्रकार घडला त्याला सर्वस्वी जबाबदार शासन राहील. शासनाने ठोस निर्णय घ्यावा आणि शिवप्रहार प्रतिष्ठानच्या निवेदनाला न्याय द्यावा. न्याय न दिल्यास चोवीस तारीख चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी उपोषण करणार आहे आम्ही. दुसरा एक प्रश्न आमचा असा आहे, भोर तालुक्यामध्ये कापूरहोळ आणि हरिश्चंद्री राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प अधिकारी कदम साहेब म्हणून आहेत, त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार साली त्यांनी भूसंपादनाचा सर्वे केलेला आहे. त्या सर्वे करीत असताना त्या सर्वेप्रमाणे ते अतिक्रमण काढत नाहीत. ज्या अर्थी प्रकल्प संचालक वेळोवेळी अधिकारी बदलतात तसे हे प्लॅन बदलतात आणि शेतकऱ्यावरती अन्याय करतात, तिथल्या स्थानिक व्यापाऱ्यावरती अन्याय करतात. तर तो अन्याय आम्हाला दूर करायचा आहे आणि आम्हाला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कदम साहेबांना सांगायचे आहे की तुम्ही जो दो एकोणीसशे नव्याण्णव साली जो
जे शिवप्रहार प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे, त्याचा मूळ मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे हा कोरा झाला पाहिजे. मला असं वाटतं जे सरकार जे चालवलं जातं तर शेतकऱ्यांचा जो विचार आहे तो कोणी मनावरती घेताना हे सरकार दिसत नाही. ज्या पद्धतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांसाठी जे जे लागेल ते ते देण्याचं काम हे शिवरायांनी केलं आणि अन्नदाता सुखी भव म्हणजे माझा शेतकरी हा जगला पाहिजे, टिकला पाहिजे ह्याच हेतूने त्यांनी शेतकऱ्यांसाठी नक्कीच योगदान दिलं होतं. परंतु जे सरकार चालवतात ते मात्र कुठंतरी शेतकऱ्यांच्या बाजूने दिसत नाही. शिवप्रहार प्रतिष्ठानच्या वतीने जे आंदोलन पुकारणार आहे चोवीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे, जर मागणी मान्य झाली नाही तर आम आदमी पार्टीच्या वतीने पूर्ण त्यांना पाठिंबा या ठिकाणी मी देत आहोत. धन्यवाद.
आजच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना मी बळीराजा शेतकरी संघटनेची पुणे जिल्हाध्यक्ष सुनीताताई काळे पूर्णपणे त्यांना पाठिंबा देते. महाराष्ट्राचे जर आता जर आपण पाहिलं तर शेतकऱ्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो. हा फक्त प्रश्न महाराष्ट्र भारताचा नाही आहे, हा पूर्ण जगाचा प्रश्न आहे की शेतकऱ्याच्या मागण्यांकडे नेहमीच दुर्लक्ष होतंय. आणि आता महाराष्ट्रामध्ये जे काही बऱ्याच वर्षापासून म्हणजे एक पाच वर्षापासून मागच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढतंय, याचंही कारण हेच आहे की त्यांच्या मालाला मिळणारा हमीभाव हा फार कमी प्रमाणात असतो, सरकारचं दुर्लक्ष होतंय. पण या सगळ्या गोष्टींना उचलून धरण्यासाठी फक्त शेतकरी एकटा पुरेसा नाही आहे, त्यासाठी आमच्यासारख्या संघटना आणि आपल्यासारख्या पत्रकार लोकांची साथ हवी आहे. धन्यवाद.
करायचं आहे, तुमच्या मनमानी कारभार, तुमचा भोंगळ असा कारभार आम्ही चालून देणार नाही. तुम्ही जरी अधिकारी असला तरी आमचे सेवक म्हणून आहे तुम्ही, तुम्ही काय आमचे काही मालक नाही, असे आम्हाला त्यांना आवर्जून सांगायचे आहे. आणि आता आम्ही त्यांना निवेदन इथून पत्रकार परिषद झाली की आम्ही त्यांच्या ऑफिसला जाऊन निवेदन देणार आहे की तुम्ही या निवेदनावरती चार पाच दिवसामध्ये सतरा तारखेच्या आतमध्ये प्रांत अधिकारी भोर यांच्या कार्यालयासमोर शेतकरी आणि इतर व्यावसायिक कापूरहोळ हरिश्चंद्र येथील यांची समन्वय मिटिंग लावायची. जर मिटिंग लावली नाही तर सतरा तारखेला रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आम्ही त्यांना. आणि ताकदीनं आणि सगळ्या संघटना घेऊन जो चांगलं असं निवेदनाचं म्हणजे हे करणार आहे, आम्ही आंदोलनाचं हे करणार आहे, त्यासाठी शासनाने याच्यावरती बी तात्काळ दखल घेऊन त्यांची समोर एक मिटिंग लावून जो तुम्ही जे सर्वे केलेला आहे एकोणीसशे नव्याण्णव साली त्याप्रमाणे अतिक्रमण काढण्यात यावं असं एक त्यांना मला एक निवेदनाद्वारे इशारा करायचा आहे आणि मी इथं थांबतो.
आता आताची वस्तुस्थिती एक चार दिवसापूर्वीची कांद्याचे बाजार पंचवीस ते सव्वीस रुपये होते. मार्च एंड आहे, सोसायटी शेतकऱ्यांना भरायची आहे. तीन लाखापर्यंतचं कर्ज शेतकऱ्यांना ह्या सोसायटीतून बिनव्याजी मिळत होतं, पण गेले तीन वर्ष झाले हे व्याज घेतात शेतकऱ्यांकडून आणि व्याज घेताना सांगतात की बाबा जून जुलैमध्ये तुमचे अकाउंटला व्याजाचे पैसे मिळतात, पण तीन वर्षात काय व्याजाचे पैसे त्यांना मिळालेले नाहीत. आणि मार्च एंडिंग असल्यामुळे शेतकरी <coughs> कांदा आहे, नगदी पीक आहे, त्यांनी मोठ्या प्रमाणावर काढणीचं प्रमा काम सुरू केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत गेल्या आठ तारखेपर्यंत पुण्यात सव्वीस रुपये मार्केट होतं, आज पंधरा रुपये किलोला मार्केट झालेले आहे, बारा रुपये झालेले आहे. अशा परिस्थितीत शेतकरी उत्पादन खर्चही निघत नाही, मजुरांचा अभाव आहे, मजुरीचं प्रचंड असं तीस वर्षाचा सर्वे केला तर सत्तर टक्क्यांनी उत्पादन खर्च वाढलेला आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला जगणं मुश्किल झालेलं आहे, तो संघटित नाही, त्याचाच फायदा हे राजकीय सगळेच घेत आहेत. तर मला एक ह्या निवेदनामार्फत आता आज सुचवायचं आहे की मार्च एंडिंग आहे. पूर्वी सोसायट्या नव्या जुन्या करून मिळायच्या, त्याचं जे काय कर्ज असायचं त्याचं व्याज भरलं की ती नवी जुनी व्हायची, पण आज हे सगळी पूर्ण रक्कम शेतकऱ्याला भरायला होतात. आणि आज शेतकऱ्यापाशी तीन लाख, पाच लाख, दोन लाख नाही आहेत, तर ह्या वर्षी त्यांनी शेतकऱ्यांकडून व्याज घ्यावं आणि त्यांच्या सोसायट्या नव्या जुन्या कराव्यात. जर त्याला अख्खी रक्कम भरायची झाली तर त्याला बायका पोरांचे मुलांचे दागिने मोडावे लागतात, उसनवारी करावी लागते, पाहुण्या रावळ्यांना मिनत्या कराव्या लागतात. मग तीन लाख रुपये भरायचे आणि परत देणार आहात तर नुसतं व्याजच घ्या ना, त्याच्या मागली श-, जी लाचारी तुम्ही निर्माण करून देताय ती लाचारी तरी थांबली पाहिजे. आणि आमचे परमित्र देवाभाऊ फडणीस यांनी तर आत्ता जाहीरनामाच काढला होता की बाबा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणं हे काय शेतकऱ्या उपकार करत नाही, कारण शेतकरी अन्नदाता आहे. तो सगळ्या करोनात आपण अनुभवलंय, शेतकऱ्याच्या जीवावर सगळे आपण जगतो. आणि आज वस्तुस्थिती, उत्पादन खर्च वाढ, मजुराचं कौतुक त्याला ज्यादा करावं लागतंय, अशी वस्तुस्थिती आहे. त्याच्या दारात भिकाऱ्यासारखं जाऊन गाड्या घेऊन जावं लागतंय, चार तास मजूर काम करतोय, महिलेला साडेतीनशे रुपये हजेरी द्यावी लागते. माझ्याकडे व्हिडिओ आहे, दुपारी दीड दीड तास त्या महिला झोपतात, बोलायची सोय नाही, आज बोललं तर त्या उद्या येत नाही. म्हणजे अशा पद्धतीने शेतकरी खूप खूप अडचणीत आहे. तर आत्ता सध्या चालूचा विषय आहे की बाबा कमीत कमी आता <clears throat> Bhujbal साहेब आणि इतर काही लोकांनी बावीस रुपये हमी भाव मागितला आहे, तो योग्य आहे. कमीत कमी बावीस रुपये कांद्याला तर ह्या सीझनचा नगदी पिकाचा भाव मिळालाच पाहिजे. आणि जर हे असं काय होणार नसेल तर आम्ही मोहिते साहेबांच्या बरोबर आहोत आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन करून आम्ही शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाठिंबा आहे. येणाऱ्या काळात शिवप्रहार प्रतिष्ठान जे शेतकऱ्यांना हमीभाव, शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकऱ्यांच्या बाकी लाईट बिल असेल, सर्व प्रश्नावरती लढण्यासाठी त्यांना पाठिंबा देईल.
शिवप्रहार प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष संतोष ज्ञानोबा मोहिते यांचं जे कार्य आहे त्या कार्याला एक स्मरूनच मी त्यांच्यासोबत कामाला सा सुरुवात केली आहे. कारण त्यांचं स्वतःचं गोरगरीब शेतकरी, गोरगरिबासाठी जे काय सरकारी कार्यालयामध्ये अडचणी येतात, योजनामध्ये त्यांनी खूप मोठं मोलाचं काम केलेलं आहे. तर त्यांचा जो मु मुद्दा आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. साहेब, मी स्वतः सांगतो की मी बावीस वर्ष ह्या महसूल खात्यामध्ये कॅन्डिडेट म्हणून काम केलं आहे. त्यामुळं सर्वात जवळ मी त्या शेतकऱ्याचं एवढं अडचणी पाहिलेल्या आहेत, तर माझ्या एवढं कोणी, कारण मी स्वतः मंडल अधिकाऱ्याकडे काम केलं आहे, म्हणजे तलाठी सर्कल जे असतात साहेब, तो बिचारा सकाळी जे निघून येतो की त्याचं काम होईल, हेलपाटे मारून दमतो. पण मी माझ्या स्वतःच्या ह्याच्यामध्ये कधीही त्या व्यक्तीला दुसऱ्यांदा येऊन दिलेलं नाही ऑफिसला. आणि सर, यामध्ये कर्जमाफी का आपण मागतोय की त्या बिचाऱ्यांनी जे पिकासाठी कर्ज काढतात, इतर मोटरसाठी, विहिरीसाठी, साहेब ते कर्ज फेडलं जात नाही, मुलांचे शिक्षणाचे क-, त्याला खर्चही भागवता येत नाहीत, गरजा घरच्या भागवता येत नाहीत. त्यासाठी कर्जमाफी साहेब ही खरंच झालीच पाहिजे. आणि स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी स्वतःच आश्वासन दिलं होतं की सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाईल. आज आपल्या जिल्ह्याला सुद्धा आयुक्त, जिल्हा आयुक्त, जिल्हाधिकारी, त्यानंतर अपर जिल्हाधिकारी यांनी खूप सुंदर प-, कार्यक्रम राबवलेले आहेत. कारण की हे या सरकारने फक्त शेतकऱ्यांचे कर्जमाफी करावे आणि शेतकऱ्याच्या वारस नोंदी, ज्यावेळेस एखादा खातेदार मयत होतो साहेब, त्याला वर्षानुवर्ष त्याच्या नोंदी सातबारा होत नाहीत. हे शासनाने हे सुद्धा पाहावं की त्या शासकीय यंत्रणेमार्फत जिल्हाधिकारी म्हणा, तहसीलदार म्हणा, तलाठी सर्कल यांनी त्या शेतकऱ्याला, त्याच्या वारसांना सातबारा तयार करून देण्याचं एकदम हे काम करावं. कारण की त्या व्यक्तीला खूप म्हणजे खूप पळावं लागतं. कारण की
नाही केला तर आम्ही उपोषण मागं घेणार नाही. आम्ही आमचा जीव गेला तरी चालेल, पण शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. आणि नुसत्या जिल्ह्यापुरता नाही, पुणे जिल्ह्यापुरता, तर महाराष्ट्रामधल्या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. हे जिल्हा जे मुख्यमंत्री आहेत, कागदावरती सगळं आहे पण अस्तित्वात काहीच नाही. त्याच्यामुळं जनतेची दिशाभूल करून मी असं करेल, मी तसं करेल, मग ते कला केलं पाहिजे ना. जर नुसतं आश्वासन देऊन तुम्ही मतं घेऊन जर तुमचं सरकार आणत असाल, दिशाभूल करत असाल, तर त्याला आमचा ना, ना आमचा विरोध आहे त्याला. तुम्ही जसं बोलता तसंच करा. तुम्ही चांगली कामं करता ना, मग हे बी एक चांगलंच काम आहे ना शेतकऱ्यांचं. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव दिला पाहिजे. शेतकऱ्याला कशाला कर्जमाफी करायची गरज लागणार नाही. शेतकऱ्याला मालाला हमीभाव मिळत नाही, गारपीट होती, पावसाळा येतो, त्याचं नुकसान होतं, नुकसान भरपाई मिळत नाही. ह्या बऱ्याचशा गोष्टीमध्ये शेतकरी अडचणीत आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही एकच मुद्दा लावून धरला आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की येत्या निवडणुकीमध्ये जर आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी पूर्ण करू आणि सातबारा कोरा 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 करू, ही त्यांचं अजून बी आमच्याकडे क्लिप आहे.